नमस्कार, मी अवधूत वागावकर. आपण पाहताय 7 Star News. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे ती शेतकऱ्यांच्यासाठीची. ज्या साखर कारखान्यांनी अद्याप शेतकऱ्यांना पूर्ण असं बिल दिलेलं नाही अशा कारखान्यांवर कडक कारवाई करा, महागाई वाढत चाललेली आहे, अशा विविध मागण्यांचं निवेदन खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नायब तहसीलदारांना देण्यात आलंय. खानापूर तालुक्यातील पूर्ण भागातील गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या उपलब्धतेबाबत सर्वे करून तातडीने टँकर सुरू करावेत, तसेच शेतीमालाचे दर कोसळलेले आहेत ते दर वाढवून शासनाने शेतकऱ्यांना न्याय द्यावा. खानापूर तालुक्यात सर्वच रस्ते खराब झालेले आहेत ते तातडीने दुरुस्त करावेत. यावरील मागण्या सकारात्मक न घेतल्यास खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तीव्र आंदोलन करेल असा इशारा ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किसनराव जानकर, माणिकराव पाटील, नितीन दिवटे, ॲडव्होकेट संदीप मुळीक, हरी माने, किरण मेटकरी, मनोहर चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
सध्या केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं डिझेल आणि पेट्रोलची मोठ्या प्रमाणात दरवाढ झालेली आहे. पेट्रोल 90च्या पार गेलेलं आहे. सामान्य माणसांच्यावर मोठा भुर्दंड पडत आहे. याबाबत सर्व विरोधी पक्षांनी वेळोवेळी मागणी करूनसुद्धा महाराष्ट्र शासनानं टंचाई निवारण किंवा बिअर बार बंद पडल्यामुळं होणाऱ्या आर्थिक नुकसानीबाबत लागू केलेले हे सेस जरी कमी केले असते तरी डिझेल आणि पेट्रोलचे दर कमी होऊ शकले असते, परंतु शासन याबाबत कोणताही निर्णय घ्यायला तयार नाही. पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीचा परिणाम महागाईमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळं सामान्य लोकांचं जीवन अत्यंत खडतर झालेलं आहे. याबाबत दाद मागण्यासाठी वेळोवेळी मागणी करूनसुद्धा शासन याकडे दुर्लक्ष करते, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. त्याचबरोबरीनं महाराष्ट्र शासनानं खड्डेमुक्त रस्ते हा चंद्रकांत दादा पाटील यांनी कार्यक्रम जाहीर केला होता आणि खड्डा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. आज खानापूर तालुक्यातलं केवळ चित्र जर पाहिलं तर खड्डा नसलेला एकही रस्ता दिसून येत नाही. विटा सांगली, विटा कराड, विटा मायणी किंवा अन्य ग्रामीण भागातले रस्ते यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्यामधून वाट काढणं लोकांना मुश्किल झालेलं आहे. या दोन महत्त्वाच्या विषयावर त्याचबरोबरीनं शेतीमालामध्ये अत्यंत दर पडल्यामुळं फुले, भोंगी मिरची किंवा टोमॅटो हे शेतकऱ्यांना रस्त्यावर ओतून देण्याची वेळ आलेली आहे. या सर्व बाबीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एकत्रितपणानं तहसीलदार, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देऊन ह्या सर्व बाबतीत शासनानं लक्ष घालण्याची मागणी केलेली आहे. शासनानं जर याबाबत लवकर लक्ष घालून लोकांना दिलासा दिला नाही तर नाईलाजानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धरणे आणि अन्य स्वरूपानं तीव्र आंदोलन करावं लागेल असं इशारा आम्ही तहसीलदार विटा यांना दिलेला आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.